लाईव्हरा लाईव्ह लाईव्हरा जेवायला होईल सगळ्यांना तुम्ही आपल्याला भरपूर काम होतो सर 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 तुम्ही पत्रकारात नंबर काय झालं काय नाही हे काय आम्हाला खाद्य ते आमची गाडी गाडी घेऊन गेले तुमची गेले काय कारण काय नाही ती खाद्य त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही पत्रकार हे ना काय मी तर म्हणतोय सरकार पुरवाले जेवण ना आपल्याला नाही नाही हे ना, आता काही नाही आम्ही आपला खाद्य घेऊन चाललो होतो आमची गाडी घेऊन गेले ते हो मी तुमची गाडी होती आणि तो तुम्हाला तुम्हाला ओढून खाली काढलं काय करणार जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय मोठमोठ्या गाड्या अशा चालल्यात फक्त आमच्या गाड्या आढळल्या चालल्यात त्रास आम्हाला देतायत हे म्हणतात की एकजण गाडी मध्ये जा बाकीच्या ट्रेन न जा जेवणाला पार्किंगला जागा नाही म्हणलं शासन गंभीर आहे तुम्हाला चुकायला आम्हाला उपाशी मारत शासन वाट बघतोय आम्ही कधी मरतो मराठे आणि हे आम्हाला खाऊ घालणार का पोलीस एवढा गर्द फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे तर आम्ही मेलो तरी बहात्तर पण आता थांबणार नाही मराठे